मनमाडला शिवजयंती निमित्ताने शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजरात शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या थाटात लोकार्पण. जय भवानी जय शिवाजी अशा गगनभेदी जयघोषात नाशिकच्या मनमाडमध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाचे आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते शानदार लोकार्पण संपन्न झाले. यावेळी आमदार कांदे यांनी सहपत्नीक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन केले. लोकार्पण सोहळ्यानंतर नेत्रदीपक अशी आतिषबाजी करण्यात आली. पुतळा लोकार्पण होताच आमदार कांदे यांच्यासह उपस्थितांनी शिवरायांच्या गीतांवर ठेका धरला. या सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र आहिरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा मोठा जनसागर लोटला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या जयघोषात व फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी करीत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या व डीजेच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसत होती. नव्याने उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याचे लोकार्पण झाल्याने शिवप्रेमींमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसत होते. Awaaz N News Marathi, Manmad.
म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा असेल, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, या सगळ्या पुतळ्याचं जे काही अनावरण असेल ते मी आमदार म्हणून माझ्या एकट्याने झालं नाही. याला प्रत्येकाचा कळत न कळत हातभार लागलाय, युतीचा हातभार लागलाय, प्रत्येकाचा हातभार लागलाय. जे पक्षात नव्हते आदरणीय राजाभाऊ पगारांसारखे त्यांचाही हातभार लागलाय. या नांदगाव मतदारसंघाच्या प्रत्येकाच्या आशीर्वादाने हे झालेलं आहे, प्रत्येकाच्या मदतीने झालं.
अभिमान लेच जीव प्राण साऱ्या महाराष्ट्राची शान पायी लावून या दैवताचं लेण.
छत्रपतींचं होणं ही अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्णत्वास गेलेली आहे.
शिवाजी महाराज की जय भवानी.
जाणता राजा मित्र मंडळ, छत्रपती शिवाजी मित्र मंडळाच्या वतीने सत्कार होतो आहे.
महाराजा धीराज की नमो पार्वती पतये हर हर.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की छत्र.
राजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय.
चुकी.